इथे बसलेली आहात. सर्वांचे चेहरे खरे तर निस्तेज झाले आहे, पण तरी सुद्धा तेज ओसंडून वाहतोय. या कार्यक्रमाची सांगता अवघ्या काही मिनिटांमध्ये होणार आहे. तरी कार्यक्रमाची जी काही रूपरेषा पार पडली, आभार व्यक्त करण्यासाठी मी युवक संघटनेचे अध्यक्ष आदरणीय विजयदादा कडू यांना पाचारण करतोय. कृपया आपण आभार प्रदर्शन व्यक्त करावे.
धन्यवाद. सर्वांसाठी आयोजकांकडून नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, तर मी विनंती करतो सर्वांनी नाश्ता घ्या. आणि मी माननीय आमच्या पक्षाचे सर्व सर्वया सरचिटणीस भाई जयंत पाटील साहेब यांचा इथं जाहीर आभार मानतोय की त्यांनी इथं उरण, पनवेल आणि पेणमध्ये माननीय विवेक पाटील साहेबांनंतर आता ही पक्षाची धुरा सांभाळण्यासाठी एक असा कार्यकर्ता ज्यांच्या नेतृत्वाखाली हा उरण, पनवेल, रायगड भागाचा त्यांचा इथं निवड झाली. महाराष्ट्र राज्याच्या खजिनदारपदी, या पक्षाच्या खजिनदारपदी माननीय अतुल म्हात्रे साहेब त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आज आपण हा रोजगार मेळाव्याचे आयोजन केलेलं आहे. आपल्या मम्मी इथं आलेले आहेत, त्यांचं इथं मी स्वागत करतोय. वीणाताईंना मी विनंती करतोय की आपल्या शुभहस्ते त्यांचा सत्कार करायचा आहे. धन्यवाद. माझे राजकारणातील गुरु माननीय विवेकानंद पाटील साहेब यांच्या तत्वाने चालणारे आमचे धडाडीचे नेतृत्व बुलंद आवाज भाई राजन पाटील साहेब, त्याचप्रमाणे या शेतकरी कामगार पक्षाच्या पहिल्या महिला सरचिटणीस तेजस्विनी मॅडम, महिला उरण संघटनेच्या अध्यक्षा वैशालीताई नैदा मॅडम, त्याचप्रमाणे ज्यांच्या नेतृत्वाखाली या नव्या जोमाने या उरण तालुक्यात नवी सुरुवात झालेली आहे ते आमच्या पक्षाचे चिटणीस रवी शेठ घरत, नरेश मामा आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आपण अतिशय मोलाचं सहकार्य या 4 दिवसात केलेलं आहे आणि तुमच्या सर्वांच्या प्रयत्नामुळेच आता हा रोजगार मेळावा इथं आपण आयोजित केलेला आहे. मित्रांनो, सर्व मान्यवरांनी आपलं मनोगत इथं व्यक्त केलं. आमच्या आर्किटेक्ट साहेबांनी आणि ॲडव्होकेट साहेबांनी देखील आपण चांगलं मार्गदर्शन केलं. शेतकरी कामगार पक्ष काय आहे?
हे आपल्याला सांगितलं. पण जेव्हा JNPT इथं आली तेव्हा सर्वप्रथम JNPT लढा केला माननीय दिबा पाटील साहेबांच्या सोबत, VA Dhane Patil साहेबांच्या सोबत हा लढा झाला आणि त्याच्यातनं 900 लोकांना नोकऱ्या मिळाल्या. हा शेतकरी कामगार पक्षाचा इतिहास आहे. आज तुम्ही ज्या वास्तूत बसले आहेत ही वास्तू माननीय वीर वैजने साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी ही शाळा बांधण्यात आली आणि आज बघाल तर शिक्षणाचं पूर्ण खाजगीकरण होत आहे. आपण इथं बसले तरुणांना रोजगार देणं आमचं जबाबदारी आहे, पण तुमची देखील तरुणांची जबाबदारी आहे की आपण इथून शिकल्यानंतर आपल्या समाजासाठी, आपल्या देशासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. ज्या शाळेतनं आपण शिकलात, आज खरोखरच चांगला योग आहे की या शाळेतच आज एक रोजगार मेळावा आयोजित होतोय, त्याच्यातून तुम्हाला रोजगार देखील मिळणार आहे. ही आहे शेतकरी कामगार पक्षाची ताकद.
इथे सातत्याने मागणी होत असताना इतर सर्व तालुक्यांमध्ये जाऊन आपण प्रत्येक तालुक्यामध्ये किमान 5000 रोजगार निर्माण करून देऊ, इतकी कबुली देतो आणि थांबतो. धन्यवाद. की हा जो तालुका जो अनेक प्रकल्पांनी ग्रासलेला आहे, सिडको प्रकल्प आला ज्याच्यामध्ये निम्म्याहून अधिक गावांची जमीन सिडको मार्फत अक्वायर झालेली आहे, JNPT प्रकल्प, आणि आता गेल्या वर्षी तुम्ही ऐकलं रेल्वे माळणी प्रकल्प आलेला आहे, जी उरली सुरलेली गावं होती ती देखील NTDA 100% जमीन सरकारद्वारे अक्वायर करण्याचा जे कट कारस्थान आपण पाहतोय. आज सिडकोनी जेव्हा जमीन अक्वायर केली तेव्हापासून आपण पाहतो की नवी मुंबईचा विकास काही प्रमाणात आपण पाहिला, पण त्या प्रमाणात उरणमध्ये आपण विकास पाहिलाय का? तर आपण पाहिलेला नाही. उरणमध्ये आपण सातत्याने पाहिलं की अजूनपर्यंत देखील ज्या प्रकारे सिडकोनी इतर नोडमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट केली त्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आपण उरणमध्ये पाहिलेलं नाही. काही जे प्रकल्प आले, JNPT प्रकल्प हा इथला महत्वाचा प्रकल्प आहे, त्याच्यामुळे उद्योगधंदे इथे निर्माण झाले. पण या उद्योगधंद्यांमध्ये जर आपण पाहाल तर स्थानिकांसाठी इथला जो सातत्याने इथे उपस्थित युवक आहे, जो प्रयत्नशील आहे, त्याच्यासाठी आजवर किती रोजगार मिळाला तर शंका निर्माण होते. बऱ्याच वेळेला आपल्याला पाहायला मिळतं की परप्रांतीय अनेक मोठ्या प्रमाणामध्ये या नोकऱ्यांमध्ये आहेत, पण स्थानिकांना नोकऱ्या नाही. जे इथे वर्षानुवर्ष राहत आहेत ते परप्रांतातले जरी असले तरी देखील त्यांना नोकऱ्यांचं प्रमाण त्या प्रमाणात मिळालेलं नाही. ते येतो, बिल्डर बनतो, करोडपती अरबोपती बनतो, पण आपला जो स्थानिक भूमिपुत्र शेतकरी ज्याची ती मूळतः जमीन होती तो कुठेतरी या विकासाच्या प्रक्रियेतनं बाहेर फेकला जाऊन आज दारिद्र्य त्याच्या नशिबी आलेला आहे, तो तिथे वॉचमॅन म्हणून नोकरी करतो. हा अभिप्रेत विकास नाही.
आपल्याला अभिप्रेत आहे की ह्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये आमचा स्थानिक शेतकरी भूमिपुत्र याचं तेवढंच स्थान असायला हवं जेवढं इतर लोकांना तुम्ही स्थान निर्माण करून देताय. आज MMRDA सारखा प्रकल्प, काय प्रकल्प आहे जो उरणमधल्या ह्या संपूर्ण गावांमध्ये आलेला आहे? तर NTDA, New Town Development Authority, New Town Development अथॉरिटीच्या नावाखाली शासन संपूर्ण जमीन अक्वायर करून घेतं. ज्या पद्धतीने सिडकोनी नवी मुंबईमधल्या 95 गावांची जमीन घेतली, उरण तालुक्यातल्या देखील काही गावांची जमीन घेण्यात आली, त्या प्रकारेच तुम्हाला NTDAच्या नावाखाली MMRDA जमीन घेणार आहे. आज एकदा जमीन शासनाच्या नावाखाली गेली की त्याच्यामध्ये विविध स्कीम करून भांडवलदारांना ही जमीन माफक दरामध्ये देऊन त्यांना फायदे मिळवून देणं, ह्या प्रकारचा कार्यक्रम आपल्याला सातत्याने पाहायला मिळतो. जो नवी मुंबईमध्ये झाला, विकास झालाय, पण आपले स्थानिक भूमिपुत्र, आपला समाज हा त्या संपूर्ण विकासाच्या प्रक्रियेमध्ये बरबटलेला आहे. आज उरण मुंबईपासून हाकेच्या अंतरावरती आहे. MTHL सारखा प्रकल्प झालेला आहे. आपण इथून आता वडाळ्याला अतिशय कमी वेळामध्ये पोहोचू शकतो. आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की आपण मुंबईच्या किती जवळ आलोय आणि त्यामुळे आपण पाहतो की लगेच MTHL जसाच चालू झाला, MTHLच्या नावाखाली त्यांनी MMRDA प्रकल्प घोषित केला. काय प्रकल्पाची संकल्पना होती की आम्ही एवढा मोठा ब्रिज बनवला 17.5 किलोमीटरचा, मुंबई जवळ आणली, पण ह्या ब्रिजची किंमत किंवा ह्या ब्रिजची खरी व्हॅल्यू आम्हाला मिळावी म्हणून आम्ही हा प्रकल्प आणलेला आहे आणि प्रकल्पाच्या नावाखाली आपली शेतकऱ्यांची जमीन घेतली जाते. आज मला सातत्याने जेव्हा मी गेल्या विधानसभेमध्ये पेण ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये विविध गावांमध्ये जात होतो, तिथल्या घरांमध्ये जात होतो, प्रत्येक पालकाचं हेच म्हणणं होतं की आमचा मुलगा ग्रॅज्युएट झालाय, 4 वर्ष झाले तरी मनासारखी नोकरी मिळाली नाही. आता मनासारखी नोकरी म्हणजे काय, की जो अभिप्रेत विकास आपल्या आजूबाजूला आपण पाहतो त्याच्यामध्ये जे आपलं स्थान असायला हवं तसं न होता इतर लोकांना संधी मिळते आणि आम्ही भूमिपुत्र असून आम्ही प्रकल्पाला जमीन दिलेली असून देखील स्थानिकांना जे इथे वर्षानुवर्ष राहत आहेत त्यांना इथे स्थान मिळत नाही, नोकरी मिळत नाही, ही सातत्याने प्रत्येक पालकाचं तिथे म्हणणं होतं. आपण त्या विषयाला महत्व देऊन ही संकल्पना राबवतोय. मी माझं स्वतःचं उदाहरण सांगतो. उरणचं म्हणजे तुम्हाला आवरा वशेणी गाव माहिती असेल, माझं पुढचंच गाव आहे पेणमधलं दादर. एकदम उरण आणि पेण जिथे एकमेकांना जोडलं जातं त्या भागातच माझं गाव आहे पेण दादर. पेण दादर हे स्वतः बेट आहे आणि तिथे जवळजवळ 35 वर्षापूर्वी तिथली संपूर्ण शेती ही पाण्याखाली गेल्यामुळे तिथे शेती होत नाही. तिथे सगळीकडे तुम्हाला खारफुटी पाहायला मिळेल. आणि हे जे काही कांदळवन झालेलं असल्यामुळे, शेती होत नसल्यामुळे बऱ्याचशा लोकांनी तिथून स्थलांतर केलं शहरांमध्ये, इतर गावांमध्ये. तसाच माझ्या कुटुंबाचा प्रवास राहिला. माझ्या कुटुंबाने देखील पनवेलमध्ये नोकरी, रोजगार या हेतूने माझे आई वडील आले. माझं शिक्षण पनवेलमध्ये झालं आणि सातत्याने शिक्षणामध्ये उत्तम कामगिरी करत असताना स्कॉलरशिप मिळाली मला. गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये माझं बॅचलर्स ऑफ आर्किटेक्चर झालं. त्याच्या पुढे आई वडिलांच्या मदतीने म्हणा, आशीर्वादाने म्हणा, मला लंडनला जाऊन शिक्षण घेता आलं माझं मास्टर्स ऑफ आर्किटेक्चरचं. तिथे मी झहा हदीद आर्किटेक्ट्स, ज्यांनी नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट डिझाईन केलेलं आहे, त्या फर्ममध्ये मी नोकरी करत होतो. 2010ला परत आल्यापासून मी आर्किटेक्ट म्हणून ह्या संपूर्ण विभागामध्ये मुंबई, पुणे, नवी मुंबई या भागात काम करतो. आणि गेल्या 10, 12, 15 वर्षामध्ये तुम्ही पाहाल तर या रायगडच्या उत्तर भागामध्ये असलेले सगळे तालुके, ज्याच्यामध्ये उरण, पनवेल, खालापूर, कर्जत, पेण, अलिबाग, सुधागड हे जे तालुके आहेत, या तालुक्यांमध्ये आपण काय पाहतो तर विविध प्राधिकरण. मी मगाशी MMRDAचा उल्लेख केला, पण तुम्ही सिडको नैना ऐकलं असेल, तुम्ही MSRDC ऐकलं असेल, पनवेल महानगरपालिकेचं वाढीव क्षेत्र ऐकलं असेल. या प्रकारची विविध प्राधिकरणं आली. कशासाठी आली तर विकासाच्या नावाखाली, तिसऱ्या मुंबईच्या नावाखाली तिसरी मुंबई घडवायची आहे या हेतूने आली. आपण हा विकास पाहिलेला, हा पॅटर्न आपण सातत्याने पाहतो. नवी मुंबईचं उदाहरण आपल्यासाठी गेल्या 50 वर्षामधलं
जमिनी घेण्यात आल्या, पण ज्या प्रकारचा विकास अभिप्रेत होता तसा विकास आपल्याला पाहायला मिळाला. आज देखील इथला भूमिपुत्र, इथला शेतकरी हा इथल्या प्रकल्पांनी ग्रासलेला आहे. त्याला रोजगार नाही, उत्पन्नाचं साधन नाही. त्याच्यामुळे रोजगार मिळवून देणं, आज आमच्या प्रत्येक घरातला युवक हा सुशिक्षित आहे, पदवीधर आहे.
हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी हातभार लावला आणि कोणाचं जर नाव घेऊन राहिलं असेल तर मी माफी मागतोय. आणि आपण सर्वांनी हे अतिशय मोलाचं सहकार्य दिलं त्याबद्दल आपल्या आयोजकांच्या वतीनं सर्वांचे आभार मानतोय. आणि यापुढे आता जो आपला मुख्य कार्यक्रम आहे इंटरव्ह्यूचा.